नमस्कार, महा Live च्या या विशेष बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
कुंडलवाडी शहरातील श्री महालक्ष्मी मंदिरात गेल्या सात दिवसांपासून अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू होता. सदर अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता आज शनिवारी गोकुळाष्टमी दिनी करण्यात आली. विशेष म्हणजे कुंडलवाडी येथील श्री महालक्ष्मी मंदिर अतिशय जुने असून सदर मंदिरावर कुंडलवाडीसह परिसरातील अनेक गावच्या नागरिकांची मोठी श्रद्धा असते. त्यामुळे या मंदिरात दर्शनासाठी भाविक मोठी गर्दी करीत असतात. गेल्या तेवीस वर्षांपासून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. सोबतच गेल्या तीन ते चार वर्षापासून श्रीमद भागवत कथा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू करण्यात आला. गेल्या सात दिवसांपासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची आज हरिभक्त पारायण भागवताचार्य निरंजन भाईजी महाराज वसूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी आयोजित महाप्रसाद वाटपासाठी स्वयंसेवक आणि मंदिर समिती मंडळ पदाधिकारी व गावकऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले होते. या महाप्रसादाचा अनेकांनी लाभ घेतला.
गेल्या तेवीस वर्षापासून कुंडलवाडी शहरामध्ये चालू आहे आणि या हरिनाम सप्ताहामध्ये आमच्या कुंडलवाडी व कुंडलवाडी परिसर परिसरातील अनेक भाविक या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहभागी सहभाग नोंदवतात आणि गेल्या तीन वर्षापासून भागवत कथा चालू आहे.
माझी टँकर मध्ये पाणी संपलेलं आहे.
पुढेही तीन वर्षासाठी भागवत कथा चालू राहील असं सगळ्या भक्ताकडून या ठिकाणी सांगत आले सांग सांगण्यात आलेलं आहे.
ट्रॅक्टरची चाबी कोणाकडे आहे? दत्तू स्वामी तुमच्याकडे आहे की? ते टँकर मध्ये पाणी घेऊन या थोडं इथे सुनीलच्या घरी जाऊन.
आणि आज हा शेवटचा दिवस असल्या कारणाने आज पाऊस जरी पडत असल्यामुळे या ठिकाणी
मळीबा पिराजी कंपाळे या भक्ताकडून शंभर रुपये, धन्यवाद.
दत्तूभाऊ भोपळेचं आगमन झालेलं आहे.
मोठ्या बहुसंख्येने भक्तगण या महालक्ष्मीच्या प्रसादासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि अशा पावसामध्ये सुद्धा आज या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता या ठिकाणी होत आहे आणि सर्व भाविकगणाकडून
दत्तूभाऊ, थोडं पाणी घेऊन या टँकर मध्ये. एक टँकर पाणी आणा सुनील भाऊ गोंधळाच्या घरी जाऊन. पाणी नाही. आपलं सेवा अमूल्य आहे आपल्या समितीसाठी.
अनमोल बोलते या भक्ताकडून शंभर रुपये, धन्यवाद.
या लक्ष्मी महामंदिरासाठी पुढे सुद्धा असंच ग्रंथ आणि साहित्याचं हे संमेलन चालू राहावं अशा अनेक भक्तांची या ठिकाणी इच्छा आहे. आणि पुढेही अजून येणाऱ्या या पुढच्या वर्षीसुद्धा हरिनाम सप्ताहाचं अखंड हरिनाम सप्ताहासाठी अनेक भाविक गणाकडून अशा पावसामध्ये सुद्धा देणगीच्या स्वरूपामध्ये सुद्धा या महालक्ष्मी मंदिरासाठी बहुगण लक्ष्मी मंदिराकडून अनेक भक्तांनी देणगी दिलेली आहे.
कोहिनूर संदीप कांबळे यांच्याकडून शंभर रुपये भेट दिल्या देणगीबद्दल धन्यवाद. ट्रॅक्टरचा इंजन कोणाकडे आहे?
या ठिकाणी मी या मंदिराचा एक सेवक असल्या कारणाने या ठिकाणी एवढं सांगतो आणि माझ्या या शब्दाला पूर्णविराम देतो. कारण या भागवत कथेमध्ये सुद्धा असं म्हटल्या जाते की बेर कैसे थे ये शबरी को पूछो, श्री राम तो कहेंगे कि मीठा है, और जहर कैसा था ये शिवजी से पूछो, मीरा तो कहेंगी कि वो अमृत है. या ठिकाणी एवढंच बोलतो.